जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे ते खरशिंदे हा छोटासा प्रवास आम्ही आमच्या डॉक्टर मावस भावाला भेटण्यासाठी चाललेलो आहे. सपत्निक या ठिकाणी आम्ही जात असताना वरशिंदे घाटाच्या नंतर हा पठार भाग आणि पठार भागात सुरू असलेल्या शेतकरी बांधवांच्या मशागती तसेच झालेल्या ज्वारीच्या पेरण्या, पुन्हा उभी राहिलेली पिके आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहेत. मित्रांनो मित्रांनो सुंदर परिसर बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण थोड्याच वेळात माणिकगिरी महाराज यांच्या देवस्थानकडे जाणार आहोत. उंबर विहिरे या देवस्थानकडे आपण जात असताना या ठिकाणी सध्या महंत दत्तगिरी महाराज हे या मठाचे मठाधिपती आहेत. उंबरेश्वर देवस्थान हरिभक्तपरायण माणिकगिरी महाराज ज्यांचं पूर्ण आयुष्य श्री संत महिपती महाराजांची सेवा करण्यात गेलं, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असताना नंतरचे काही दिवस ते उमरेश्वर या ठिकाणी वास्तव्यास होते. सुंदर माझं गाव ते खरशिंदे हा प्रवास आमच्या सौभाग्यवतींच्या बरोबर करत असताना आपण आता थोड्याच वेळात या ठिकाणी जी कमान दिसते आहे, पठार भागात ही अतिशय सुंदर असं देवस्थान उंबरेश्वर देवस्थान. लहानपणी आम्ही या ठिकाणी यायचो त्यावेळेस त्या ठिकाणी एक असा झरा होता, त्याला उन्हाळ्यातही पाणी असायचं. आपण हळूहळू त्या दिशेने आता जात आहोत. हा पठार भागातील वनक्षेत्राकडे असला असणारा हा पांदीचा रस्ता आणि पांदीच्या रस्त्याने आपण उंबरेश्वर देवस्थानकडे जात आहोत. दत्तगिरी महाराज यांच्या आधिपत्याखाली सुरू असलेलं हे देवस्थान आणि खरशिंदे तालुका संगमनेर यांच्या या गावाच्या अंतर्गत असलेलं हे देवस्थान. या ठिकाणी या वन विभागातील या देवस्थानाच्या ठिकाणी आपण जात आहोत. अतिशय खडतर असा हा रस्ता या ठिकाणी पावसामुळे झालेला आहे.
अतिशय नयनरम्य हा परिसर आणि या परिसराच्या या ठिकाणी पडलेल्या या खणी आता गाडी हळूहळू आपण त्या ठिकाणी नेत आहोत. रस्त्याची पावसामुळे झालेली जी दुरावस्था आहे या ठिकाणी दत्तगिरी महाराज हे वास्तव्यास आहेत.
खालची येतो बरं का इकडून.
हम्म.
इकडून खड्डे बरं का, खड्डा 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 खड्डा.
जय श्रीराम मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत उंबरेशोर देवस्थानच्या या नयनरम्य परिसरामध्ये. मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात डोंगराच्या कुशीत बसलेलं हे आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला बेचैन होत असेल, एखादा निवांत स्थळ आपल्याला हवे असेल तर या ठिकाणी यायला हरकत नाही. अगदी कसलाही आवाज, गोंगाट, पक्ष्यांच्या किलबिलाटासह हे वातावरण अतिशय सुंदर अशा वातावरणात या ठिकाणी हे देवस्थान आहे. उन्हाळ्याच्या दिवसातही या ठिकाणी थंडगार हवा आपल्याला घ्यायला मिळेल आणि लोकवस्तीपासून दूर असलेलं निवांत स्थळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी असलेली जी तीन मंदिर आहेत त्यापैकी दत्त महाराज मंदिर हे पूर्व प्राचीन आहे आणि आता काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी झालेलं हे माणिकगिरी महाराजांच्या शुभ हस्ते झालेलं हे उंबरेशोर देवस्थान आणि महादेवाची पिंड अगदी वातावरणामध्ये जात असताना त्या ठिकाणी अतिशय मस्त असा मंत्रांचा आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळेल.
जाते ना महादेव मंदिर आहे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
महादेवाच्या मंदिराच्या बाजूलाच असलेलं हे नवनाथांचं मंदिर अतिशय विलोभनीय मूर्ती या ठिकाणी स्थित आहेत. नवनाथांपैकी सर्व नवनाथांच्या मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि या मंदिराच्या शेजारी ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज यांचं जे देवस्थान आहे अतिशय हुबेहूब मूर्ती माणिकगिरी महाराज आणि ही मूर्ती बघितल्यानंतर मला लहानपणचे दिवस आठवले. आमच्या आजोळी म्हणजे झरेकाठी येथे माणिकगिरी महाराज यायचे, त्यावेळेस माणिकगिरी महाराज आमच्या मामांच्या विहिरीवरती आंघोळ करून त्या ठिकाणी प्रसाद बनवायचे. आम्ही त्यांना मदत करायचो आणि अतिशय व्यवस्थित टापटीपणे सर्व विधी उरकल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर महाराज जे स्वयंपाक बनवायचे स्वतः आणि तो आम्हाला खायला द्यायचे, आम्ही त्यांना मदत करायचो. आणि आजही ती चव जिभेवरती तशीच आहे. महाराजांनी बनवलेल्या स्वयंपाकातील ज्या भाकरी आहेत, ज्या रोट्या म्हणायचे महाराज, त्या रोट्या बनवल्या जायच्या, त्या आम आजही आमच्या जिभेवरती त्या रोट्यांची चव तशीच आहे.
चाललं असते तिकडं यायला वरवंडीला.
मित्रांनो, अशा या सुंदर नयनरम्य ठिकाणाला अवश्य भेट द्यायला विसरू नका.
इकडं कधी येतो?
या ठिकाणी मी आपल्याला अगोदरच सांगितल्याप्रमाणे उंबराचं झाड आहे आणि उंबराच्या बुंध्याशी एक छोटासा झरा आहे, त्याचं रूपांतर आता विहिरीच्या छोटीशी विहीर त्या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे आणि आजही नितळ निळशार पाणी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि असा हा नयनरम्य परिसर, या ठिकाणी जी विहीर आहे त्या विहिरीच्या उंबराच्या खोडाच्या लगत असलेला हा झरा, पाण्याचा झरा अविरत सुरू आहे. अगदी एकाही वर्षी तो आटलेला नसतो. मी लहानपणापासून बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी भेट दिलेली होती आणि ज्या ज्या वेळेस जायचो आम्ही त्या ठिकाणी आम्ही बघितलेलं आहे की तो छोटासा झरा, आता त्याचं छोटीशी विहीर त्या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. असं हे सुंदर नयनरम्य ठिकाण उंबरेश्वर देवस्थान खरशिंदे, तालुका संगमनेर. सध्या या देवस्थानचं आधिपत्य महंत दत्तगिरी महाराज यांच्याकडे आहे आणि ते सध्या या ठिकाणी आपल्याला भेटणार नाही, कारण आळंदीची जी दिंडी आहे ती दिंडी घेऊन ते तीर्थक्षेत्र आळंदी येथे गेलेले आहेत. आणि सर्वांना या देवस्थानचा जो व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि एकदा नक्कीच निवांत जागा आपल्याला हवी असेल, निवांत स्थळी यायचं असेल तर या परिसराला भेट द्यायला विसरू नका. असा हा नयनरम्य निसर्गरम्य परिसर या ठिकाणी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा आणि निवांत स्थळी एखाद्या ठिकाणी आपल्याला आपल्याला वाटत असेल, बेचैन होत असेल तर या ठिकाणी नक्कीच एकदा भेट द्या आणि निसर्गाच्या सानिध्यात निवांत स्थळी आपण आपलं जीवन जगण्यासाठी, त्यातला एखादा क्षण जगण्यासाठी या ठिकाणी यायला काहीच हरकत नाही मित्रांनो. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद.